पहा आता या गणितात काय म्हटलं, लक्ष देऊयात है ना. तर विधान दिले की सर्व पेन बंदुका आहे, काही बंदुका तलवारी आहेत. म्हणजे आपण है ना विधानाच्या आधारे काढत असतो वेन आकृत्या, विधानाच्या आधारे, आणि मग त्या वेन आकृतीच्या साहाय्यानं आपण या निष्कर्षामधला कोणता सत्य आहे कोणता असत्य आहे है ना ते शोधतो आणि मग या दिलेल्या पर्यायातला एखादा पर्याय आपण निवडतो, बरोबर. ठीक, ही प्रोसेस आहे. मग आता विधानाच्या आधारे आपण काय काढू, वेन आकृत्या, आणि त्याच्यातही जेवढ्या शक्य आहे तेवढ्या वेन आकृत्या आपण काढतो, बरोबर. ठीक, मग सर्व पेन बंदुका आहे तर पहिली शक्यता सर्वच्या सर्व पेन है ना, सर्व पेन ह्या बंदुका आहेत. मग आपण इथं काय लिहिलं, बंदुका झालं. ठीक, मग सर्व पेन हे बंदुका आहे. ओके ठीक. आता काही बंदुका तलवारी आहेत, मग काही बंदुका ह्या तलवारी आहे, मग इथं आपण तलवार म्हटलं. ओके ठीक, हे झालं एक, म्हणजे ही झाली एक शक्यता. ओके ठीक, शक्यता एक म्हणजे पहा सर्वच्या सर्व पेन बंदुका आहे आणि काही बंदुका ह्या तलवारी आहे, ह्या तलवारी काही बंदुका तलवारी, एक शक्यता. आता दुसरी शक्यता है ना, पहा बरं इथे का पहा, सर्वच्या सर्व पेन, ह्याला आपण पेन म्हणू, सर्वच्या सर्व पेन ह्या बंदुका आहे, मग इथं आपण बंदुका म्हटलो. ठीक आहे, ओके बंदुका आहे. आता काही बंदुका तलवारी आहे, म्हणजे काही बंदुका ह्या तलवारी आहे. मग असं असू शकते ज्या बंदुकीच्या भागात पेन ठेवले आहे ते पेन पण काही प्रमाणात तलवारी असू शकते, म्हणून एक दुसरी आकृती अशी निघत. ठीक, याला आपण म्हणायचं तलवार. ठीक आहे, ओके, म्हणजे ही झाली शक्यता दोन. ठीक आहे, अशा या गणिताच्या दोन शक्यता निघते, जेवढ्या शक्यता असेल तेवढ्या आकृत्या काढायच्या. ओके, आता या दोन्ही शक्यतामध्ये जो निष्कर्ष खरा ठरत असेल तो काय म्हणत असतो, सत्य. ओके ठीक, एकातच खरा ठरत असेल तर आपण त्याला सत्य म्हणत नाही. ओके ठीक, मग आता दोन्ही याच्यामध्ये चेक करा बरं, एकही पेन तलवार नाही. पहा एकही पेन तलवार नाही, सत्य आहे. इथं पाहू बरं, इथं आहे, हो आहे है ना, म्हणजे शक्यता एक नुसार पहिला निष्कर्ष काय ते सत्य. ओके, प्रत्येक शब्दाकडे लक्ष देऊ है ना. ठीक, शक्यता एक नुसार पहिला निष्कर्ष येते सत्य. बरं, काही पेन तलवारी आहेत, इथं पहा काही पेन तलवारी आहेत, इथं आहे का? नाही. म्हणजे दुसरा निष्कर्ष शक्यता दोन नुसार सत्य ठरते. म्हणून असा जर प्रकारचं गणित आलं, एकही पेन तलवार नाही, इथंच खरं आहे, इथं नाही आहे. काही पेन तलवारी आहे, इथं खरं आहे, इथं नाही आहे. अशा पॅटर्नच्या गणिताचं उत्तर नेहमी काय असेल? एकतर एक सत्य आहे किंवा दोन सत्य आहे. इथं किंवा शब्द आहे, इथं किंवा शब्द आहे, एकतर एक सत्य किंवा दोन सत्य. समजलं? म्हणजे जेव्हा असं गणित येईल तेव्हा याचं उत्तर एक किंवा दोन सत्य. क्लिअर? ओके, चाल घ्या मग लिहून घ्या, आकृती काढा. आपण काय करत आहोत आता? हा पाहतो पुढचा नमुना, बरोबर ना? याच्या ऑलरेडी आपण तीन नमुने झाले, आता कोणता? चौथा. मग आता नेहमी विधानाच्या आधारे आपण काय काढत असतो? वेन आकृती. ओके, ठीक. इथे तेच करू. मग विधान काय सांगते की सर्व मोबाईल लॅपटॉप आहे. पहिले सर्वच आपण सॉल्व्ह करतो, मग काही, है ना? ठीक. सर्व मोबाईल लॅपटॉप आहेत. ओके, चला मग आता आपण असं म्हटलं की समजा सर्वच्या सर्व मोबाईल, है ना, याला आपण मोबाईल म्हणू, मोबाईल. ओके, ठीक. सर्व मोबाईल हे काय? लॅपटॉप आहे. म्हणजे हे पूर्णच्या पूर्ण मोबाईल लॅपटॉप मध्ये जाईल. म्हणजे इथं आपण काय म्हणू? लॅपटॉप. ओके, ठीक. सर्वच्या सर्व मोबाईल लॅपटॉप आहे. इथपर्यंत क्लिअर झालं. आता काही संगणक मोबाईल आहेत. संगणक हा तिसरा घटक. मग काही संगणक हे काय आहे म्हणते? मोबाईल. म्हणजे तो संगणक मोबाईलला जाऊन टच करायलाच पाहिजे, है ना? ठीक. म्हणजे काही संगणक मोबाईल आहे तो, म्हणजे संगणक हा घटक मोबाईल आतमध्ये, म्हणजे असा लागत की काही संगणक काही संगणक हे हे मोबाईल आहेत. समजलं? आता तुम्ही जर असा प्रयत्न केला की सर्व मोबाईल लॅपटॉप आहेत, सर्व मोबाईल लॅपटॉप आहेत, संगणक हा घटक असा जर दाखवला, है ना, असा जर दाखवला तर आपलं पहिलं विधान काही संगणक मोबाईल आहे इथं लागू पडत आहे का? नाही. म्हणून ही आकृती निघन काय? नाही. समजत आहे? फक्त एकमेव आपली शक्यता निघत, दुसरी शक्यता निघणं शक्यच नाही. समजलं? अशी का नाही काढली? कारण आपण विधानाच्या आधारावर आकृती काढतो. समजलं? या दोन विधानाच्या आधारावर आपण आकृती काढतो. पहिलं विधान आहे काही संगणक मोबाईल आहेत, तर दाखवाच लागन काही संगणक मोबाईल आहे म्हणून. हे का नाही आहे? कारण हे संगणक मोबाईल दाखवलेच नाही ना आपण.
है ना, विधानाच्या आधारे आपल्याला आकृती काढायची. क्लिअर झालं? मग ही आकृती आपली येणार नाही, ही शक्यता येणार नाही, म्हणून आपली या गणिताची एकच शक्यता आहे. नक्की समजलं? ठीक. आता याच्या आधारे किती किती अनुमान असू शकते, निष्कर्ष असू शकते, है ना, लिहा मग सोबत सोबत, है ना. ठीक. मग याच्या आधारे काय अनुमान निघते, तर पहिला अनुमान प्रत्येकाला माहित आहे. पहिला अनुमान पहा, सर्व मोबाईल लॅपटॉप आहे, तर काय म्हणू शकतो आपण, काही लॅपटॉप मोबाईल आहे, है ना. चला, काही लॅपटॉप हे नाही आकृती काढली तरी येते, काही लॅपटॉप लॅपटॉप काय आहे, मोबाईल आहे तो, मोबाईल आहे तो. ओके, ठीक. आता दुसरा दुसरा आता आपण असं म्हणू शकतो की काही लॅपटॉप मोबाईल आहे, तर असंही म्हणू शकतो आपण की काही लॅपटॉप संगणक आहे. आहे इथं काही लॅपटॉप संगणक आहे. चला लिहा, काही लॅपटॉप, काही लॅपटॉप संगणक आहे तो, आहे तो. दुसरं अनुमान निघतं. तिसरं अनुमान, ज्या अर्थी काही लॅपटॉप संगणक आहे त्या अर्थी काही संगणक हे लॅपटॉप आहे तो. लिहा मग, काही संगणक, हे निष्कर्ष बरोबर आहे, काही संगणक संगणक लॅपटॉप आहे तो, आहे तो. ठीक आहे. आता अजून चौथा कोणता निघू शकते का पहा बरं. चला लिहा चौथा, काही मोबाईल, काही मोबाईल मोबाईल संगणक आहे तो. असे चार निघते, संगणक आहे तो, आहे तो. ओके, ठीक. पण माझं सजेशन आहे, या पॅटर्नच्या गणिताला सॉल्व्ह करायचं असेल विधानाहून काय काढायची आकृती. चला पहिले आकृती काढू. सर्व खडू पेन्सिल आहे, सर्वच्या सर्व खडू, हे आपण खडू म्हटले, सर्वच्या सर्व खडू काय आहे, पेन्सिली आहे, पेन्सिली, पेन्सिली, है ना. ठीक. आता काय म्हटलं, काही माणसे खडू आहे, माणसे हा जो घटक आहे एक तिसरा, तो काही माणसे खडूला टच केलंच पाहिजे, है ना, त्याच्यामुळे काही माणसे खडू आहे, ही माणसे. ओके, ठीक. मग आता एकच शक्यता निघते, है ना, मग या एक शक्यतेच्या आधारे कोणता निष्कर्ष खरा ठरते ते पाहून घेऊ आपण, है ना. ठीक, पहा मग पहिला निष्कर्ष, काही खडू माणसे आहे, हा खडू, हो काही खडू माणसे आहे, सत्य. दुसरा पहा, काही खडू पेन्सिली आहे, नाही, काही खडू आहे का पेन्सिली नाही, सर्व खडू पेन्सिली आहे, है ना. म्हणून आपण काय म्हणू शकतो, या गणिताचं उत्तर फक्त एक सत्य. समजत आहे? चला घ्या लिहून मग.
आता मग या दोन विधान, आता हे दोन विधान दिले काय, सर्व बदक बगडे आहे आणि एकही म्हणजे कधी कधी कोणताही असेल, म्हणजे एकही बगळा मासा नाही असं असू शकते किंवा कोणताही बगळा मासा नाही असं असू शकते. कोणताही बगडा नाही म्हणजे एकही बगडा नाही, है ना. ठीक, चालेल. मग आता या विधानाच्या आधारे आपण काय काढतो, वेन आकृती, है ना. ठीक, मग सर्व बदक बगडे आहेत, सर्व बदक है ना, बदक हे बगडे आहेत म्हणजे पूर्णच्या पूर्ण बदक हे बगड्यात जाईल. ठीक, ओके, बगडे आहेत, ओके. आता एकही बगळा मासा नाही, हा बगडा आहे आणि एकही बगळा मासा नाही तो मासा बगड्याला टच करणारच नाही. ज्या अर्थी बगड्याला क्रॉस करणार नाही त्या अर्थी बदकाला क्रॉस करायचा प्रश्नच येत नाही. पडलं ना? ठीक, म्हणून हा जो मासा घटक आहे हा असा स्वतंत्र असा. ठीक, आपण या पद्धतीची वेन आकृतीत नमुना अभ्यासलाय, है ना. एक घटक दुसऱ्या घटकात पूर्णपणे समाविष्ट असेल आणि तिसरा घटक हा दोन्ही घटकाचा भाग नसेल, है ना. ठीक, तर आपण अशा वेन आकृतीने दर्शवतो. अभ्यासला, ठीक, चालेल. आता याच्या आधारे अनुमान आहे, मग ते कोणकोणते आहे ते पाहून घेऊ. म्हणजे या या आपण जी वेन आकृती काढली याच्या आधारे अनुमान है ना, मग किती किती निघू शकते तर पहा, काही बगडे बदक आहेत. पहा बरं, काही बगडे हे काही बगडे बदक आहेत, हे तर आपण क्लिअरच केलं होतं की सर्व बदक बगडे आहे म्हणजे काही बगडे बदक आहे, हा अनुमान कन्फर्म असते. ओके, ठीक. आता त्याच्यानंतर एकही बदक मासा नाही, पहा आता नाही नाही निगेटिव्ह आले. आता या नमुन्यात नकारार्थी अनुमान निघत आहे का, कारण या विधानात एक नकारार्थी विधान आहे, म्हणजे जिथं नकारार्थी विधान आलं त्याचे अनुमान सुद्धा नकारार्थी असू शकते. समजलं? जेव्हा होकारार्थी पॉझिटिव्ह स्टेटमेंट असन, विधान म्हणजे स्टेटमेंट है ना, जेव्हा पॉझिटिव्ह विधान असन है ना, तेव्हा दोन्ही सगळे अनुमान याचे जे कन्क्लुजन असते है ना ते पॉझिटिव्हच असते. पडलं? ठीक आहे, चला हा एक अभ्यासाचा पार्ट आहे. बरं, आता एकही बदक मासा नाही, पहा बरं, एकही बदक मासा नाही, हे बरोबर आहे, नाहीये. त्याच्यानंतर एकही मासा बदक नाही, हो एकही मासा बदक नाही असंही म्हणू शकता. ज्या अर्थी एखादा म्हणन एकही बदक मासा नाही, त्या अर्थी एखादा विद्यार्थी असा म्हणन एकही मासा बदक नाही, हेही बरोबर आहे. त्याच्यानंतर एकही मासा बगडा नाही, पहा ज्या अर्थी एकही बगळा मासा नाही त्या अर्थी एकही मासा बगडा नाही. पहा ना इथे दिसते एकही मासा बगडा नाही, पटत आहे? नाही. हे आपल्याला किती अनुमान निघते मग? चार. ठीक, चार. या प्रश्नात काय म्हटलं की तुम्हाला विधान दिले किती? दोन. मग या दोन विधानावरून आपण काय काढत असतो? आकृती, वेन आकृती. आणि मग त्या वेन आकृतीत जो निष्कर्ष खरा असेल है ना तो आपण पर्याय टिक करतो. हे तर आपला पाठ झाला आता, है ना. ठीक, मग चला याच्या आधारे आपण आकृती काढू बरं. सर्व खुर्च्या टेबल आहेत. मग सर्व खुर्च्या म्हणजे आपण याला म्हटलं खुर्च्या, है ना. ठीक, आता तुम्ही म्हणाल सर इथं खुर्ची आहे आणि इथं खुर्ची आहे, है ना. नाही, इथं या वाक्याला एकही आहे ना, म्हणून त्या हिशोबानं ते एक वचन घेतलं. ठीक आहे, असो. शेवटी या खुर्च्याच आहे, सर्व खुर्च्या हे काय आहे? टेबल, टेबल आहे तो, म्हणजे हा घटक संच टेबलचा असेल, है ना, असं त्याला आपण टेबल म्हटलं. झालं. पहा याच्याकडे पाहिल्यावर वाटते ना हे विधान खरं आहे म्हणून, म्हणजे विधान आपण बरोबर लिहिलं म्हणून सर्वच्या सर्व खुर्च्या टेबल आहे. एकही टेबल दरवाजा नाही. हा दरवाजा घटक आहे, तो टेबलला टच करणार नाही. ज्या अर्थी टेबलला टच करणार नाही त्या अर्थी तो खुर्चीला सुद्धा टच करणार नाही. म्हणजे दरवाजा हा असा स्वतंत्र. ठीक, ओके. इथं लिहिला आपण दरवाजा. ओके, ठीक. मग एकही टेबल दरवाजा नाही, झालं, एकच शक्यता निघते. मग याच्या आधारे आपण आता काय पाहतो? निष्कर्ष पहा बरं, काही खुर्च्या दरवाजा आहेत. आता खुर्च्या दरवाजा कसा येईल, कारण दरवाजा टचच करत नाहीये. चला, असत्य, एकही दरवाजा खुर्ची नाही, एकही दरवाजा खुर्ची नाही. पहा बरं, एकही दरवाजा खुर्ची नाही, सत्य. लक्षात येते, कारण एकही दरवाजा खुर्ची नाही, म्हणून आपल्या गणिताचं उत्तर काय सर? फक्त दोन सर. ठीक, लिहून घ्या. आता हा आपला पुढचा नमुना आहे ना, याच्यात काय दिलं? दोन विधान आहे. पहिलं विधान दिलंय की एकही चटई गादी नाही आणि सर्व गाद्या सोपे आहेत. पहिले तिथून सुरुवात करू ना आपण, एकही नाही पेक्षा, है ना, सर्व गाद्या सोपे आहेत. याच्या आधारे आपण वेन आकृती काढू. पहा, सर्व गाद्या म्हणजे याला आपण काय म्हटलं? गादी. ओके, ठीक. सर्वच्या सर्व गाद्या हे काय आहे? सोफे आहेत. म्हणजे हा घटक संच सोफे म्हटला. ओके, ठीक. आता एकही चटई गादी नाही म्हणते. चटई हा जो तिसरा घटक आहे ते एकही चटई गादी नाही.
गादी नाही. मग असं म्हणू आपण पहिले की ते जर ज्या अर्थी गादी नाही ना ते मग सोपे पण नसेल. तर असं चटई म्हटलं, ही झाली एक शक्यता. ओके, एक शक्यता. यावेळेस त्यांनी काय म्हटलं या नमुन्यात की एकही चटई गादी नाही म्हटलं, गादी नाही. त्यांनी असं थोडी म्हटलं सोपे नाही म्हणून. लक्षात येत आहे? मग एक शक्यता की ठीक आहे ना, गादी नाही ना तर ते सोपे नसेल, शक्यता आहे. पण दुसरी शक्यता बनते ना, समजलं? ठीक आहे, चला आलं तुमच्या लक्षात आहे ना. म्हणजे असं म्हणू शकतो आपण की समजा सर्व याला म्हटलं गादी है ना, गादी, आणि सर्वच्या सर्व गादी ही काय आहे, सोपे आहे, सोफे आहे. ठीक आहे, याला म्हटलं आपण सोफे है ना, सोफे. पण त्यांनी असं म्हटलं की एकही चटई गादी नाही, गादी नाही ना, पण ती चटई सोफे असू शकते, चटई. समजलं? म्हणून किती शक्यता निघते? दोन. हे दुसरी शक्यता दोन. म्हणून म्हणणं असं आहे की जेवढ्या शक्यता असेल तेवढ्या काढणे. मागच्या नमुन्यात, याच्या आधीच्या नमुन्यामध्ये आहे ना, त्यांनी असं म्हटलं होतं की एकही सोफा चटई नाही है ना. असं जर असतं की एकही चटई सोफा नाही तर ते चटई सोफ्याला टचच केली नसती तर ऑब्व्हियसली गादीला पण टच केलं नसतं. पण इथं उलट आहे थोडंसं है ना. त्यांनी असं म्हटलं की एकही चटई गादी नाही, तर ठीक आहे ना, इथं नाही तर इथं चटई सोफा असू शकते. समजलं? ठीक. मग याच्या आधारे किती अनुमान निघते ते पाहू बरं आपण. हा? मग आता या या वेन दोन वेनाकृतीच्या आधारे हे इतके तीन काय निघू शकते निष्कर्ष, पडत आहे? ठीक. म्हणजे एकही गादी चटई नाही, बरोबर ना, कारण एकही चटई गादी नाही म्हणजे एकही गादी चटई नाही. ओके, ठीक. आता म्हणजे इथं पहा ना, एकही गादी चटई नाही, इथं इथेच निघते एकही गादी चटई नाही, दोन्हीकडे करा निघत आहे. ठीक. आता काही सोफे गाद्या आहे, काही सोफे गाद्या आहे, आणि इथं पण पहा काही सोफे गाद्या आहे. आता तिसरं, काही चटया सोफे आहेत. पहा काही चटया सोफे आहेत, आणि इथं काय म्हणते की एकही चटई सोफा नाही, एकही चटई सोफा नाही. पण हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहे ना, विरुद्ध है ना, म्हणून एकाच वेळी एकच यथार्थ घेणे. म्हणून अशामध्ये आपण किंवा शब्द वापरला ना, एकतर हे किंवा हे सत्य येणार आहे. ओके, ठीक, चालेल, घ्या मग लिहून. आता हा प्रश्न काय म्हणत आहे ना, मग याच्यात दोन विधाने दिले आहेत, त्याच्या आधारे काय काढून घेऊ आपण आकृती. मग एकही पेन पेन्सिली नाही आणि सर्व पेन्सिली पुस्तक आहे. मग सर्वच्या सर्व पेन्सिली, याला आपण पेन्सिली म्हटलं है ना, पेन्सिली, सर्वच्या सर्व पेन्सिली हे काय पुस्तक आहे, पुस्तक.
आणि अजून काय म्हटलं, एकही पेन पेन्सिली नाही, एकही पेन हा पेन्सिली नाही, तर असंही असू शकते की ते पुस्तक सुद्धा नाही. तर हे झाली आपली एक शक्यता. आता दुसरी शक्यता काय असू शकते की सर्वच्या सर्व पेन्सिली है ना, पेन्सिली ह्या काय दिलंय आपल्याला, पुस्तक, ठीक आहे ना, पुस्तक. मग आपल्याला असं म्हटलं इथं की एकही पेन पेन्सिल नाही, म्हणजे एकही पेन हा पेन्सिल नाही पण तो पुस्तक असू शकते. पटलं? मग शक्यता किती रे, दुसरी, दोन शक्यता निघते. आणि या दोन शक्यतेच्या आधारे चेक करतो आपण विधान म्हणजे निष्कर्ष. काही पुस्तके पेन आहे, काही पुस्तके पेन आहे का नाही, इथं आहे, पण आपल्याला दोन्हीकडे पाहिजे, तो सत्य म्हणतो आपण, दोन्हीकडे आहे का नाही, म्हणून पहिलं सत्य. बरं, काही पुस्तके पेन्सिली आहेत, काही पुस्तके पेन्सिली आहे, काही पुस्तके पेन्सिली आहे, दोन्हीकडे खरं ठरते, म्हणून या गणिताचं उत्तर काय असेल, फक्त दोन सत्य. ठीक, आता पहा इथं है ना, इथं जर निष्कर्ष असा असता काही पुस्तके पेन आहे आणि एकही पुस्तक पेन नाही, तर पेन नाही, काय म्हटलं आपण, पहा काही पुस्तके पेन आहेत आणि एकही पुस्तक पेन नाही. पहा एकही पुस्तक पेन नाही इथं खरं ठरते, आणि काही पुस्तक पेन आहे. अशा वेळेस काय असेल, एक किंवा दोन सत्य. समजलं? अशा पॅटर्न आलं तर एक किंवा दोन सत्य, पण आता ऑप्शन मध्ये आहे नाही एक किंवा दोन, म्हणून म्हणायचं दोन्ही असत्य. समजलं? जर असं असेल की आता एक किंवा दोन आहे नाही, तर या गणिताला काय म्हणायचं, दोन्ही असत्य. पण ऑप्शन हंड्रेड पर्सेंट कोणतं खरं पाहिजे होतं, एक किंवा दोन असते कधी कधी, एक किंवा दोन दिसतच नाही, पटलं? म्हणून गडबड करायची नाही, या गणिताला दोन्ही सत्य म्हणायचं नाही. इथं कन्फ्युज करायसाठी टाकते तुम्हाला असं, ठीक आहे. पर्याय दोन्ही सत्य येऊच शकत नाही, समजलं? आणि फक्त एकही सत्य येऊ शकत नाही, फक्त दोन्ही सत्य नाही येऊ शकत, म्हणून उत्तर कारण दोन्ही असत्य. पटत आहे? हो, असं असलं तर. पण तुम्हाला मॅक्झिमम शंभर मधून नव्वद पेपरला एक किंवा दोन सत्य.